जागतिक आदिवासी दिनाला सार्वजनिक सुट्टी जाहीर करा. शहादा तालुका, शहादा, जिल्हा नंदुरबार, 16 जुलै 2025. जागतिक पातळीवर साजरा केला जाणारा 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन महाराष्ट्रात साजरा होतो. मात्र अद्याप या दिवशी शासकीय सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली नाही. याच पार्श्वभूमीवर बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करण्याची जोरदार मागणी केली आहे. हे निवेदन शहादा येथील तहसीलदारांना सादर करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सुरेश पवार, जगदीश डुडवे, दिनेश पवार, पप्पू अवाया आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासींच्या अस्तित्व, अधिकार आणि सन्मानासाठी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केला. 1993 हे वर्ष जागतिक आदिवासी वर्ष म्हणूनही पाळण्यात आले. राजस्थानसह अनेक राज्यांनी या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. महाराष्ट्रात देखील या दिवशी आदिवासी समाजात विविध ठिकाणी रॅली, मेळावे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि जनजागृतीचे उपक्रम राबवले जातात. पण अनेक आदिवासी सरकारी कर्मचारी आणि अधिकारी या दिवशी कामावर असल्याने सहभागी होऊ शकत नाही. त्यामुळे आदिवासी समाजाचा एक मोठा घटक या दिवसाचा आनंद घेण्यास वंचित राहतो. बिरसा फायटर्सने याच मुद्द्यावर बोट ठेवत म्हटले की राज्यात 10%पेक्षा अधिक आदिवासी लोकसंख्या असून त्यांच्या अस्मिता, स्वाभिमान, संस्कृतीच्या सन्मानार्थ हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून राज्य सरकारने 9 ऑगस्टला शासकीय सुट्टी जाहीर करून आदिवासी समाजाला न्याय द्यावा.
संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून घोषित केला. सन 1993 हे वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने आदिवासी समुदायाच्या अधिकारांच्या रक्षणार्थ आदिवासी वर्ष म्हणून साजरा केला आणि तेव्हापासून पूर्ण विश्वभर, भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यात 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून आदिवासी बांधव मोठ्या उत्साहात, धूमधडाक्यात साजरा करतात. या दिवशी आमचे आदिवासी बांधव आमच्या आदिवासी संस्कृतीत, आदिवासी पेहरावामध्ये, आदिवासी वाद्यांच्या आधारे नाचत गाजत हा उत्सव आदिवासी बांधव साजरे करतात. अनेक ठिकाणी या दिवशी आमचे आदिवासी बांधव आपल्या आदिवासींच्या हक्क व अधिकारासाठी मोर्चा व आंदोलनसुद्धा काढतात.
राजस्थान राज्याने 9 ऑगस्टला शासकीय सुट्टी जाहीर केलेली आहे. अनेक राज्यामध्ये या दिवशी शासकीय सुट्टी असते, परंतु महाराष्ट्रात शासकीय सुट्टी नाही. अनेक वर्षापासून 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासकीय सुट्टी मिळावी म्हणून आम्ही सामाजिक संघटनेतर्फे सातत्याने पाठपुरावा करत आहोत, परंतु ही सुट्टी अद्याप महाराष्ट्रात जाहीर करण्यात आलेली नाही आहे. आदिवासी समाजाचे अस्तित्व, अस्मिता, स्वाभिमान, ओळख, संस्कृतीचं दर्शन, विविधतेतील ऐक्य, सलोखा टिकून राहावा, जल, जंगल, जमीन याच्यामधील वैविध्यता टिकून राहावं, आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडावं, यासाठी हा दिवस आदिवासींसाठी खूप महत्त्वाचा आहे. आमचे बरेच नोकरदार वर्ग हे सरकारी नोकरी करतात. सरकारी सुट्टी नसल्यामुळे या दिवशी या सणाचा आनंद आदिवासी नोकरदार वर्गांना घेता येत नाही. आमची आदिवासींची महाराष्ट्रामध्ये 10% लोकसंख्या आहे. या 10% आदिवासी लोकसंख्या असलेल्या समुदायाची ही रास्त मागणी लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने 9 ऑगस्ट 2025 रोजी शासकीय सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.